मराठा आरक्षणाचा प्रश्न आता सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनाही अस्वस्थ करत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाचा धसका घेत भाजपचे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी मराठा आंदोलकांच्या मागणीनुसार आरक्षण देण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी त्यांनी थेट विधानसभेचे एक दिवसाचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी विधानसभा अध्यक्षांकडे केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत सुरू केलेल्या आंदोलनाने आता सत्ताधाऱ्यांची चिंता वाढलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे भाजपचे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. समाधान आवताडे यांनी मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे आरक्षण मिळावं अशी मागणी केलेली आहे. त्यासाठी त्यांनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहून तातडीनं विधानसभेचे एक दिवसाचे अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण देण्याच्या जरांगे पाटील यांच्या मागणीला त्यांनी पाठिंबा दिलाय. या मागणीमुळे सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातील भाजपच्या अनेक नेत्यांवरती दबाव वाढलाय. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यानं मराठा समाजाचा रोष पत्करणं कोणत्याही राजकीय पक्षाला परवडणारं नाहीये. त्यामुळेच समाधान आवताडे यांनी घेतलेली ही भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. याआधी याच पंढरपूर मतदारसंघाचे तत्कालीन आमदार भारत भालके यांनी मराठा आरक्षणासाठी आमदारकीचा राजीनामा दिला होता. आता भाजपच्या आमदारांनीही मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्यानं सरकारवर मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेण्यासाठी दबाव वाढलाय.
महाराष्ट्रामध्ये गरजवंत मराठ्यांचं आंदोलन माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आझाद मैदानामध्ये होत आहे. मी सर्व मराठा समाजांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि कुणावरही अन्याय न करता ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याकरता या विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब यांना पत्र देऊन एक दिवसीय अधिवेशन घेण्याची मी मागणी करत आहे. आणि नक्कीच मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी या सभागृहात मांडून त्या सर्व बहुमताने मान्य व्हाव्यात अशी मागणी मी या निमित्तानं करतो.